नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, अंकशास्त्रामध्ये मुलांकाला विशेष महत्त्व आहे. आपलं व्यक्तिमत्व, वैशिष्ट्य आणि नशिबाबद्दल मुलांक क्रमांकावरून भरपूर काही जाणून घेता येतं. यामुळेच जेव्हा तुम्ही मालमत्ता खरेदी करता तेव्हा अंकशास्त्र दर्शवतं की तुमच्या घराच्या पत्त्यामध्ये तुमच्यासाठी लकी ठरणारा कोणता क्रमांक समाविष्ट असावा आणि तो कसा मिळवायचा त्याचबद्दल आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर मग तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, तुमच्या घरासाठी योग्य अंकशास्त्र म्हणजेच क्रमांक मिळवण्यासाठी तुम्हाला त्याची बेरीज करावी लागते. घराच्या अंकशास्त्र क्रमांकाची गणना करण्यासाठी तुम्हाला सिंगल क्रमांक मिळवावा लागेल. त्यावरून तो तुमच्यासाठी कसा असणार आहे हे ओळखता येतं. आता उदाहरणच द्यायचं झालं तर तुमच्या घराचा क्रमांक समजा 362 असेल तर 3 + 6 + 2 एकूण 11 अशी त्याची बेरीज येईल. पुढे सिंगल आकडा मिळवण्यासाठी 1 + 1 या क्रमांकाची बेरीज तुम्हाला करावी लागेल. यावरून 2 असा आकडा तुमच्या घरासाठी मिळेल. तर मग आता हेही जाणून घेऊयात की घर क्रमांकावरून तो तुमच्यासाठी कसा असणार आहे ते पाहू. समजा घर क्रमांक 1, तर घर क्रमांक 1 मध्ये राहणं हे स्वातंत्र्य आणि वैयक्तिक स्वातंत्र्यासाठी एक उत्तम कल्पना आहे. तुम्ही तुमचं चारित्र्य आणि व्यक्तिमत्व बावळट करता येईल आणि तुम्हाला दुर्बल किंवा शक्तिहीन वाटू शकेल असा क्वचितच कोणी असेल. तसेच जर तुम्ही एखाद्या मोठ्या आणि एकत्र कुटुंबामध्ये राहू इच्छित असाल तर 1 हा घर क्रमांक त्यासाठी उत्तम नाही. आता घर क्रमांक 2, आरामदायक, संवेदनाशील आणि खाजगी हा घर क्रमांक 2 या संख्याशास्त्रानुसार एकच्याही अगदी उलट आहे. चांगल्या नातेवाईकांची ऊर्जा देणारा हा घर क्रमांक लोकांना आरामदायक वाटतो. हे एक सुंदर ठिकाण आहे जे मित्र आणि कुटुंबाने दीर्घकाळ भरलेलं आहे. पण या घरामध्ये राहून तुम्ही नेहमीच भावनिक राहाल एवढं मात्र खरं. आता घर क्रमांक 3 बद्दल जाणून घेऊ. क्रिएटिव्ह क्षेत्रामध्ये भरभराट करणाऱ्या लोकांसाठी 3 हा आकडा योग्य आहे. कला किंवा मनोरंजन क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी हा एक खास क्रमांक आहे. हे लहरी आणि मोहाचं घर असतं. त्याचवेळी या घराची ऊर्जा तुम्हाला विखुरलेली किंवा लक्षरहित वाटू शकते. हे तुम्हाला खूप पैसे खर्च करण्यास प्रवृत्त करू शकतं. आता घर क्रमांक 4, जर तुम्ही स्थिरतेची भावना शोधत असाल तर घर क्रमांक 4 मध्ये तुम्हाला ती मिळेल. त्याचवेळी तुम्ही जर साहस शोधत असाल तर या क्रमांकासह घर असणं ही एक चांगली कल्पना नाही आहे.
आता घर क्रमांक 5. सक्रिय सामाजिक आणि गतिमान आणि सर्वाधिक धमाल करणारे सामाजिक जीवन असलेले लोक बहुधा घर क्रमांक 5 मध्येच तुम्हाला आढळतात. जर अंकशास्त्रानुसार तुमचा घर क्रमांक 5 असेल तर तुम्हाला तुमच्या जीवनाचा आनंद घेण्याची, जगण्याची आणि जास्तीत जास्त फायदा घेण्याची क्षमता मिळेल. त्यानंतर घर क्रमांक 6. जर तुम्ही मोठं कुटुंब किंवा मुलं असण्याच्या कल्पनेवरती विचार करत असाल तर घर क्रमांक 6 मध्ये राहा. याला ज्योतिषशास्त्राचा घरगुती क्रमांक सुरक्षित म्हणता येईल. घर क्रमांक संख्याशास्त्रानुसार या घरामध्ये निवास ऊर्जा असते आणि त्यामुळे तुम्हाला प्रोत्साहन मिळतं. आता पहा घर क्रमांक 7 बद्दल. अंकशास्त्रानुसार घर क्रमांक 7 मध्ये राहणं हे आध्यात्मिक लोकांसाठी खास आहे. ज्या लोकांना ध्यानाचा सराव करायचा आहे किंवा गूढशास्त्रामध्ये करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी हा घर क्रमांक 7 अतिशय उत्तम आहे आणि पोषकही आहे. आता पाहूयात की घर क्रमांक 8. विपुलता आणि महत्त्वाकांक्षेला समर्पित घर क्रमांक 8 हे उद्योजक आणि उच्च करिअरसाठी प्रेरित असणाऱ्या लोकांसाठी उत्तम घर आहे. तुम्ही आरामशीर वातावरणामध्ये राहण्यास इच्छुक असाल तर मग मात्र घर क्रमांक 8 निवडू नका. आता घर क्रमांक 9. जर तुम्ही घर क्रमांक 9 मध्ये राहत असाल तर घर क्रमांकाच्या अंकशास्त्रानुसार तुम्ही दान, निस्वार्थीपणा आणि क्षमाशीलता यामध्ये सहभागी व्हाल. तर मग मित्रांनो आणि स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं अंकशास्त्रानुसार तुमच्यासाठी लकी ठरणारा घर क्रमांक कोणता हे ठरवलं जातं. तर मग मित्रांनो, तुम्ही कोणत्या नंबरच्या घरामध्ये राहता यावरनं ठरतं की तुमच्या घरामध्ये कशा पद्धतीचं वातावरण राहणार आहे ते. तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा हा व्हिडिओ यातली माहिती कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.